नमस्कार मंडळी. लोणावळा निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे शांत आणि सुंदर शहर, जिथे पर्यटक मनसोक्त आनंद लुटायला येतात, जिथे निसर्गाच्या सानिध्यात शांतता शोधली जाते. त्याच लोणावळ्यात नुकतीच एक अशी घटना घडली ज्यामुळे त्या शांततेला बेसूर भयान वास्तवाचा तडाखा बसला आहे. एका तेवीस वर्षीय तरुणीवर झालेल्या अमानुष अत्याचाराने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. ती संध्याकाळ नेहमीसारखीच होती. लोणावळ्याच्या तुंगारली परिसरातून ती तेवीस वर्षीय तरुणी आपल्याच विचारात पायी चालत होती. दिवसभराच्या कामाचा थकवा तिच्या चेहऱ्यावर होता. मनात उद्याच्या नव्या दिवसाची आशा होती. कदाचित ती तिच्या स्वप्नांचा विचार करत असेल किंवा कुटुंबासाठी काहीतरी चांगले करण्याच्या तिच्या निश्चयाबद्दल. तिच्या मनात काहीही असू दे, पण एका क्षणात ते सर्व स्वप्न, त्या सर्व आशा एका भयानक वास्तवाने गिळून टाकल्या. अचानक मागून आलेल्या एका गाडीने तिच्याजवळ येऊन ब्रेक दाबला. तिला काही समजायच्या आतच पंचवीस ते पस्तीस वयोगटातील तीन नराधमांनी तिला जबरदस्तीने त्या गाडीत ओढलं. तिचं हृदय धडधडू लागलं. हे काय होतंय आपल्यासोबत? हे कोण लोक आहेत? मी काय करू आता? असे अनेक प्रश्न तिच्या मनात एकाच वेळी थैमान घालत होते. तिने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, ओरडण्याचा प्रयत्न केला, पण त्या निर्दयी हातांनी तिला दाबली. तिचा आवाज बंद केला. तिच्या आवाजाला दाबून टाकलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. सोडा मला, सोडा. मदतीसाठी तिची आत्मा टाहो फोडत होती, पण त्या सामसूम रस्त्यावर तिच्या मदतीला धावणारं कोणीच नव्हतं. त्यानंतर जे घडलं ते सांगतानाही मन थरथरतं. त्या नराधमांनी गाडी थांबवत वेगवेगळ्या ठिकाणी तिच्यावर रात्रभर अमानुष अत्याचार केला. त्या रात्रीचा प्रत्येक क्षण तिच्यासाठी एका न संपणाऱ्या भयान स्वप्नासारखा होता. वेदना, अपमान आणि भीती या तिन्ही भावनांनी तिला पूर्णपणे घेरलं होतं. माझं काय चुकलं? मी यातून बाहेर कशी पडणार? माझ्या आयुष्याचं आता काय होणार? असे अनेक प्रश्न तिच्या मनाला पोखरत असतील. किती वेळ हे अत्याचार चालले हे कळायला मार्ग नाही. पण शेवटी जेव्हा ते क्रूर कृत्य संपलं तेव्हा त्या नराधमांनी तिला एका सामसूम रस्त्याच्या कडेला फेकून दिलं. ती एकटी, जखमी आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे खचलेली त्या रस्त्यावर पडून होती. तिच्या मनात तेव्हा काय विचार आले असतील? तिच्या डोळ्यासमोरून तिच्या आई-वडिलांचे, तिच्या मित्रमैत्रिणींचे चेहरे सरकत असतील. पहाटेच्या अंधुक प्रकाशात तिला कसेबसे शुद्ध आली आणि तिने मदतीसाठी धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच लोणावळा शहर पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला.
अवघ्या बारा तासात एका आरोपीला अटकही करण्यात आली, पण इतर दोन नराधम अजूनही फरार आहेत आणि पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण लोणावळा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पर्यटक नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोणावळ्यात अशी घटना घडणे अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेने पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. तिच्यावर झालेल्या या अमानुष अत्याचाराला जबाबदार असलेल्या सर्व आरोपींना कठोर शिक्षा मिळावी प्र अशी प्रत्येक नागरिकाची अपेक्षा आहे. तिच्या शारीरिक जखमा भरून निघतीलही, पण तिच्या मनावर झालेल्या या जखमा कदाचित कधीच भरणार नाहीत. तिला न्याय मिळावा आणि भविष्यात कोणत्याही तरुणीला अशा भयान अनुभवातून जावे लागू नये अशीच आपण प्रार्थना करूया.